छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आज पतित पावन संघटना आणि शिवसेना या दोन्ही संघटनांचा मेळावा या ठिकाणी होतो आहे आणि या प्रसंगी उपस्थित आमचे उद्योग मंत्री उदय सामंतजी, उपसभापती नीलमताई गोरे, मंत्री पर्यटन शंभूराज देसाई, गृहराज्यमंत्री योगेश कदम, खासदार श्रीरंग बारणे, प्रांत अध्यक्ष सोपानराव देशमुख, प्रांत सरचिटणीस नितीनराव सोनटक्के, राजाभाऊ पाटील, श्रीमंत शिळीमकर, मनोज नायर, गोकुळ शेलार, जालिंदर टेमघरे, तेजस पाबळे, सुजील मराठे, नाना भानगिरे, नितीन पवार, निलेश गिरमे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधव भगिनी आणि लाडक्या बहिणींनो, खरं म्हणजे आणि पत्रकार मित्रही आहेत, आज तमाम पतित पावन संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आणि शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आज या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. खरं म्हणजे शिवसेना आणि पतित पावन हे भगव्या रंगाचे दोन मजबूत प्रवाह आज एकत्र आलेले आहेत या ठिकाणी आणि हिंदुत्वाच्या दृष्टीने हा अतिशय ऐतिहासिक आणि आनंदाचा दिवस आहे. जो हिंदुत्व विसरला तो स्वत्व विसरला, जो स्वत्व विसरला तो देश विसरला, जो देश विसरला तो अस्तित्वच विसरला आणि जो अस्तित्व विसरला तो मेला. बरोबर आहे ना? अस्तित्व नाही की मी संपला की विषय. आणि म्हणून आपले अस्तित्व जे आहे, आपले विचारधारा जी आहे, ही जोपासली पाहिजे, वाढवली पाहिजे. आणि हिंदू आणि मराठी माणसाला जिवंत आणि ज्वलंत ठेवणाऱ्या काही मोजक्या संघटना उरल्या, त्यामध्ये पतित का पावन संघटनेचं फार मोठं काम आहे, फार मोठं काम आहे. आणि शिवसेनेचा जन्मच मुळी बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या आणि हिंदुत्वाच्या विचारधारेला पुढे नेण्यासाठी झाला. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे, गर्व से कहो हम हिंदू है हा शिवसेना प्रमुखांचा नारा. त्यावेळेस हे म्हणायला खूप लोक घाबरायचे, परंतु घाबरतील ते बाळासाहेब कसले. आणि म्हणून बाळासाहेबांनी जे केलं ते सडेतोड केलं, खुलेआम केलं. आणि महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी, मराठी संस्कृतीचा भगवा फडकता ठेवण्यासाठी आज या दोन्ही संघटना एकत्र आलेल्या आहेत. दोघांचे विचार एकच आहेत. शिवसेनेने अनेक मित्र जोडले, अनेकांची युत्या झाल्या, पण आज होत असलेली जी काही मैत्री आणि युती आहे ही एकदम आगळी वेगळी आहे, आगळी वेगळी आहे. कारण आपल्या विचारधारा सारख्या आहेत, आपलं ध्येय सारखं आहे. सर्वसामान्य माणसा जिथं अन्याय होतो तिथं धावून जाणारी शिवसेना, धावून जाणारी पतित पावन संघटना. हे काय जे काही समीकरण आहे हे उभ्या महाराष्ट्राने आणि देशाने पाहिलं आहे. आणि या या बापूजी, या बापू शिवतरे आले ते आहे. आणि म्हणून गेल्या महिन्यामध्ये पतित पावनचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मुंबईत मला भेटले. त्यानंतर आमचे तरुण तडफदार आणि धडाडीचे मंत्री योगेश कदम यांच्या प्रयत्नांमुळे या ठिकाणी आज हा मेळावा होतोय. मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी नेहमीच हिंदू धर्म या शब्दाऐवजी हिंदुत्व हा शब्द वापरला. हिंदुत्व म्हणजे एक हिंदू जीवन पद्धतीचं सार आहे. खरं म्हणजे ते एक व्यापक आहे. आपलं हिंदुत्व सहिष्णू आहे आणि व्यापक आहे. आणि म्हणून सावरकरांच्या मते हिंदुत्व एक राजकीय आणि सांस्कृतिक ओळख असली तरी हिंदू राष्ट्र निर्माण करण्यावर त्यांचं विशेष लक्ष होतं. पतित पावन संघटना गेली अनेक वर्ष स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा पुरस्कार आणि प्रसार करत आलेली आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक राष्ट्रभक्तीचे मूल्य रुजवण्याचं काम पतित पावन संघटनेने केलंय. खरं म्हणजे या ठिकाणी खऱ्या अर्थाने वंदनीय बाळासाहेबांचं नाव आपण इथं घेतलं आणि बाळासाहेबांनी देखील महाराष्ट्रात नाही संपूर्ण देशामध्ये व्यापक हिंदुत्व आणि गर्व से कहो हम हिंदू है हा नारा देण्याचा, बुलंद करण्याचं मोठं काम केलेलं आहे. आणि त्यामध्ये प्रखर देशभक्ती, राष्ट्रभक्ती हीच होती. आणि म्हणून जेव्हा जेव्हा हिंदुत्वावर घाला घालण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्याला सडेतोड उत्तर बाळासाहेबांनी दिलं आणि पतित पावन संघटनेने पण दिलं. आणि म्हणून प्रत्येक देशभक्ताला आज याचा अभिमान वाटेल की शिवसेना आणि पतित पावन संघटना आज एका व्यासपीठावर आणि एका छताखाली आपण आलेलो आहोत. आपण खऱ्या अर्थाने मनाने आणि विचाराने जोडले गेलेलो आहोत. मला सार्थ अभिमान आहे की पुण्यामध्ये देखील किंबहुना ज्या ज्या ठिकाणी आपल्या संघटना आहेत त्या त्या ठिकाणी जेव्हा जेव्हा हिंदूंवर अन्याय अत्याचार झाला त्या त्यावेळेस पतित पावन संघटना कुठल्याही कशाची पर्वा न करता धावून गेली. काय होणार, केस होणार, काय होणार, कधी विचार केला नाही. आणि म्हणूनच शिवसैनिक आणि पतित पावन हे जे काही ज्वलंत विचार जे आहेत स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जे दिले आपल्याला, आणि म्हणूनच बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर हिंदुत्व हे आपल्याला काही सगळ्या महाराष्ट्राला, देशाला माहीत आहे. त्यांनी कधीच तडजोड केली नाही. आणि म्हणून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या धगधगत्या विचारांचं बाळकडू आम्ही प्यायलेलो आहोत शिवसैनिक. आणि म्हणून जेव्हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेले आम्ही कार्यकर्ते आहोत आणि त्यांची जी शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ते घेऊन आम्ही पुढे जाऊन हिंदुत्वाचे विचार आपण पुढे घेऊन चाललो आहे. आणि ज्या वेळेस हिंदुत्व अडचणीत आलं आणि ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्व सोडून इतर विचारधारेशी जुळणी होऊ लागली, जे बाळासाहेबांना नको होतं ते जेव्हा होऊ लागलं त्यावेळेस मात्र या एकनाथ शिंदे आणि आमच्या सहकार्याने उठाव केला, या राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आणण्याचं काम केलं.
त्याला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, दोन हजार बावीस मध्ये हिंदुत्ववादी सरकार या राज्यात आणलं. त्याच्या पूर्वी अडीच वर्षाचा कालावधी आपण पाहिला, त्यावेळेस मंदिरं बंद होती, सण उत्सव बंद होते, परंपरा आपली बंद होती. परंतु ज्यावेळेस हा तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला त्यावेळेस सगळी पहिली मंदिरं उघडून टाकली आपण, सण उत्सव साजरे केले. गोविंदाचा मला आठवतंय, गोविंदा उत्सव पहिलाच होता, गोविंदावरचे निर्बंध काढले, गणपतीवरचे निर्बंध काढले, नवरात्र, दसरा, दिवाळी मोठ्या गुण्या गोविंदाने आनंदामध्ये साजरी झाली. शेवटी आपले सण, आपली परंपरा, आपले जे काही उत्सव आहे, ही आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे. ही परंपरा आपल्याला जोपासलीच पाहिजे, वाढवलीच पाहिजे. विकास विकास होतच असतो, विकास देखील पाहिजे. अजेंडा विकासाचा आमचा आहेच, परंतु त्याचबरोबर एक विचारधारेशी आपण जोडले गेलेलो आहोत. आणि जेव्हा विचारधारेशी जेव्हा तडजोड होऊ लागली, बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा होऊ लागली, त्यावेळेस मग तुमच्यासारखे आम्ही आहोत अतिशय हिंदुत्वाचे पुरस्कर्ते, आणि मग आम्ही निर्णय घेतला आणि मला अभिमान आहे, अडीच वर्षाचा कालावधी आपण पाहिलेला आहे. अडीच वर्षामध्ये आपली संस्कृती जोपासलीच, परंतु त्याचबरोबर या महाराष्ट्राला विकासाकडे नेलं. अनेक प्रकल्प रखडले होते, त्याला चालना दिली. लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, कितीतरी योजना आपण केल्या. माझ्या लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यात लोकप्रिय ठरली, याचा देखील आनंद मला. आणि माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, या लाडक्या बहिणींना मी एकच सांगू इच्छितो, त्यावेळेस देखील अनेक लोकांनी त्याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होता, आमच्या टीमने, देवेंद्रजी, आमची सगळी अजितदादा, आमच्या टीमने लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि तुम्हाला मी सांगतो, लाडकीनी कुणी किती अफवा पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. कारण शेवटी जीवनामध्ये, राजकारणामध्ये, समाजा समाजकारणामध्ये शब्दाला महत्त्व आहे, शब्दाला महत्त्व आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आम्ही असे कार्यकर्ते आहोत की बाळासाहेब सांगायचे शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघार नाही. आणि त्यामुळे जे शब्द आम्ही दिले ते शब्द पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार. शेवटी काही लोक राजकारणामध्ये म्हणतात शब्द काय निवडणुकीमध्ये आश्वासनं द्यायची असतात, सगळीच पाळायची थोडी असतात, परंतु प्रिंटिंग मिस्टेक वाले आम्ही नाही आणि त्यामुळे आम्ही त्यावेळेस असं झालं आणि तसं झालं हे म्हणणारे नाही. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज मी पतित पावन संघटनेच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना पतित पावन संघटना ही अतिशय आग्रही भूमिका, हिंदुत्वाच्या बद्दल रोखठोक भूमिका घेणारी पतित पावन संघटना आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि आनंद आहे. आणि मगाशी कोणी भाषण केलं, सोपानरावांनी सांगितलं काय काय करतो आम्ही, त्यामुळे तुम्ही जे काय काय करता तेच आम्ही पण करतो. आता आपण दोघं एकत्र आलेलो आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याचा विकास करायचा आहे, पुण्यामध्ये आपल्याला विचारधारा वाढवायची आहे आणि म्हणून या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार धारेला अनुसरून आपलं काम आहे, म्हणून आपण एकत्र आलेलो आहे. आणि म्हणून आमचं हिंदुत्व सत्तेची खुर्ची दिसली की बदलणारा नाही आहे, खुर्ची दिसली की भगव्याचा रंग बदल बदलणारा हा ही शिवसेना नाही आहे. सत्ता, खुर्ची, मोह, माया यापेक्षा विचारधारा मोठी आहे. आणि म्हणून आमची लढाई खुर्चीची नाही, आमचा अजेंडा खुर्चीचा नाही. ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीत बसवलंय त्या लोकांच्या समस्या, त्यांचे प्रश्न सोडवणं हा आमचा अजेंडा आहे, हा आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून हा विकासाचा अजेंडा आहे. आणि म्हणून जे लोक सत्तेच्या पायी, लोभापायी भगवा विसरतात, धनुष्यबाण गहाण ठेवतात, दहशतवाद्यांना मिरवणुकांमध्ये फिरवतात, पाकिस्तानचे झेंडे नाचवतात, ते लोक, काही लोक आपल्याला हिंदुत्व शिकवतात, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून सोयीने हिंदुत्व आठवणारे जे कोणी लोक आहेत त्यांना आपल्याला ओळखून आपल्याला एक दिलाने त्यांचा मुकाबला करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच आपलं जे काही व्यापक हिंदुत्व आहे, सावरकरांचा उल्लेख मी नेहमी किंवा आपण सगळे तपस्वी म्हणून करतो, त्यांच्या बाबतीमध्ये पाच त अत्यंत महत्त्वाचे वाटतात: तेज, तप, त्याग, तत्व आणि तर्क. आणि सहावा त म्हणजे सावरकरांचे विचार आज जगाला सांगण्याची तातडीची गरज आहे. कारण सावरकर जगले देशासाठी, सागर सावरकर जगले हिंदुत्वासाठी. आणि म्हणून आज सावरकरांचा अपमान करणाऱ्या मांडीला मांडी बसवण्या बसून मांडीला मांडी लावून बसण्याचं पाप जे लोक करतात आणि वरून हिंदुत्वाच्या गप्पा मारतात त्यांच्याबद्दल काय म्हणावं मला कळत नाही. परंतु ठीक आहे, आपण आपलं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. आणि म्हणून हिंदू धर्माच्या सशक्तीकरणासाठी, मजबूतीकरणासाठी आणि एकत्र हिंदुत्वाचे विचार पुढे नेण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. खऱ्या अर्थाने ही समाजाची आणि काळाची गरज आहे. आज हिंदुत्वाचा गाभा सांगणारे दोन विचार आज एकत्र आल्यामुळे भगव्याचा रंग अधिक गडद झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या महान हिंदू धर्म आणि संस्कृतीची जपणूक जेवढे करण्यासाठी जेवढे आपल्याला प्रयत्न करता येतील तेवढे आपण केले पाहिजे. आणि मी मुख्यमंत्री असताना जे जे काही केलंय ते आपल्या समोर आहे. त्या आठवणींना उजाळा मी देऊ इच्छित नाही. काही जे जे काही अनेक वर्ष घडलं नव्हतं ते देखील घडलं. प्रतापगडाचा इतिहास पण आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या अनेक घटना, अनेक प्रसंग या माझ्या काळामध्ये, मुख्यमंत्री पदाच्या काळात त्याचे निर्णय मला घेता आले. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही धार्मिक स्थळं, आपली मंदिरं, आपली देवस्थानं हे देखील मोठ्या प्रमाणावर विकसित झाली पाहिजे. त्याचं जतन आपण संवर्धन केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आपले, त्याचं जतन संवर्धन झालं पाहिजे. यासाठी देखील आपण मोठं काम करतो आहे. आणि हा इतिहास आहे आपला, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा इतिहास आहे, तो जपलाच पाहिजे. त्याची प्रेरणा सर्वसामान्य लोकांना किंबहुना येणाऱ्या नवीन तरुण पिढीला ऊर्जा आणि प्रेरणा मिळालीच पाहिजे. यासाठी त्याचं जतन आणि संवर्धन देखील महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे, युनेस्कोमध्ये देखील आपले बारा किल्ले गेले. बारा किल्ले युनेस्कोमध्ये जाणं ही देखील आपल्या अभिमानाची बाब आहे. आणि तेव्हा त्या काळात देखील मी मुख्यमंत्री होतो आणि मी प्रधानमंत्री महोदयांना देखील त्यांचंही अभिनंदन करेन की त्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या गडकोट किल्ल्यांना साता समुद्रा पलीकडे आपला इतिहास पाठवण्याचं काम केलं काम केलं. आणि म्हणून आपल्याला जेवढं काय करता येईल तेवढं आपण केलं. पंढरपूरच्या वारीचं आपल्याला माहीत आहे, वारकरी दिंड्या हजारो निघतात. वारकरी दिंड्यांना देखील अनुदान, आरोग्य विमा, इतर सोयी सुविधा देण्याचं काम देखील आपण कर्तव्य म्हणून केलं. हे काय, ही आपली जबाबदारी आहे. आज पांडुरंगाचे वारकरी हिंदुत्वाचा जागर करतात आणि म्हणून या वारकऱ्यांना देखील ज्या सोयी सुविधा देण्याचं काम आपल्या माझ्या काळात झालं ते आजही सुरू आहे. आणि म्हणून हे जेवढं काय आपल्याला करता येईल ते केलं पाहिजे.
गाईला गोमातेचा दर्जा देण्याचं काम देखील मी मुख्यमंत्री असतानाच केलेलं आहे. आणि म्हणून हे महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे आपलं देशामध्ये गाईला गोमातेचा राज्य राज्यमातेचा दर्जा देणार, आणि म्हणून त्याचा देखील मला अभिमान आहे. बंद पडलेले हिंदूंचे सण उत्सव नव्या जोमाने सुरू झाले पाहिजे याची भूमिका आपण घेतली. आणि आज मी एवढंच सांगतो की आपल्या पतित पावन संघटना पुण्यात तर आहेत, कोल्हापूर, धाराशिव, अहिल्यानगर, कुठे कुठे आहेत, संभाजीनगर, सोलापूर, जिथं जिथं संघटना आहेत तिथं तिथं शिवसेना आणि पतित पावन संघटना हातात हात घालून आपण काम करूया, आपले हिंदुत्वाचे विचार पुढे नेऊया. आणि एकीकडे जेव्हा औरंगजेबाचं उदात्तीकरण होतं त्यावेळेस देखील पतित पावन संघटना रस्त्यावर उतरली होती. हे उदात्तीकरण औरंग्याचा कबर महाराष्ट्रात आपण खोदली, त्याचं उदात्तीकरण होता कामा नये ही भूमिका देखील पतित पावन संघटनेने घेतली. आणि दुसरीकडे गोरगरीब भाजीवाल्यांना देखील न्याय मिळवून देण्यासाठी देखील पतित पावन संघटना रस्त्यावर उतरली. हा एक इतिहास आहे. खरं खरं म्हणजे खऱ्या अर्थाने आज विचार आपण नेतोय पुढं, त्याचबरोबर सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, त्याला त्याच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे. सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो, म्हणून सर्वसामान्यांचं सरकार या ठिकाणी आपण महाराष्ट्रात दोन हजार बावीस साली आणलं. आणि म्हणून कुणीतरी मगाशी इथं म्हणालं dedicated to common man, common man. अय मी सी एम होतो त्यावेळेस देखील मी सी एम म्हणजे कॉमन मॅन म्हणायचो. एकदा ते गोमातेचा कार्यक्रम होता, शंकराचार्य आले होते, तीन शंकराचार्य होते त्या कार्यक्रमाला. ते म्हणाले अभी आप तो कॉमन मॅन तो है, अभी गोमात गाईला राज्यमातेचा दर्जा दिल्याबद्दल काऊ मॅन पण झाले. आनंद झाला मला. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, आपण स्वतः मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आज उपमुख्यमंत्री असताना देखील मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार. शेवटी आपल्याला सर्वसामान्य माणसाचं जीवन बदलायचं आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा आपला जो फॉर्म्युला आहे, हे काय जे काय आपला मूलमंत्र गुरुमंत्र बाळासाहेबांनी दिला आहे तो आम्ही पुढे नेतोय. आणि म्हणूनच मी आणि आपण एकच आहोत. आपण आज बघा, योगायोग लागतो, तो योगायोग आज झाला असेल, परंतु यापूर्वी देखील तुमच्या आमच्या मनामध्ये विचार आले असतील, परंतु त्याला योग लागतो आणि तो योग आता घडून आला आहे. आपले संस्कार एक आहेत, आपली विचारधारा एक आहे आणि आपण सर्वसामान्य लोकांसाठी झटणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे योगाच्या माध्यमातून आज आपण एकत्र आलेलो आहेत आणि म्हणून ही युती जी आहे, ही एकजूट जी आहे, या समाजातल्या प्रत्येक घटकाला, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, वारकऱ्यांना न्याय देण्यासाठी आपण कामी लावूया. लाडक्या बहिणींना न्याय देण्यासाठी, ज्येष्ठांना न्याय देण्यासाठी या आपल्या ताकदीचा वापर करूया. आणि म्हणून निवडणुका वगैरे त्या ठीक आहे, येतील जातील, निवडणुका तर आपण जिंकूच, परंतु निवडणुका फक्त डोळ्यासमोर ठेवून शिवसेना कधी काम करत नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेना काम करत असते. आणि म्हणून जिथं आपत्ती तिथे शिवसेना, जिथे संकट तिथे शिवसेना. आता शिवसेनेबरोबर आपली पतित पावन संघटना पण या ठिकाणी हातात हात घालून पुढं आपण जाऊ. तुम्हाला माहीत आहे, इर्शाळवाडी असेल, कोल्हापूरचा पूर असेल, सांगलीचा पूर असेल, महाड चिपळूणचा पूर असेल, खेडचा पूर असेल, किंबहुना केरळ आणि उत्तराखंडला पूर होता तेव्हाही आपण तिथं गेलो. आज पहलगाममध्ये जेव्हा हल्ला झाला, आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं का पाप पाकिस्तानने केलं, आतंकवाद्यांनी केलं, त्याला तर आपल्या लष्कराने मुंहतोड जवाब दिलाच. घुसके मारने वाला हा देश आहे. आता पाकिस्तानचे लाड या देशामध्ये कोणी खपून घेणार नाही, अशा प्रकारचं त्याला जशास तसं उत्तर दिलं गेलं. आणि म्हणून भारतीय लष्कर आणि प्रधानमंत्री या दोघांनी जे काही काम केलं त्याला देखील सलाम केला पाहिजे. आणि तुम्हाला मी सांगतो, पहलगाममध्ये देखील आपल्या महाराष्ट्रातली कुटुंब अडकली होती, पुण्यातली पण अडकली होती. मी इकडून फोन करत होतो, ते मला एवढंच सांगत होते की आम्हाला लवकर इथून घेऊन जावा, लवकर येऊन इकडून घेऊन जावा. आणि मी माझे कार्यकर्ते पहिले पाठवले, कार्यकर्ते गेले तिकडे, तिकडचा एस पी म्हणाला, कहाँ से आए हो? बोले मुंबई से आए हो. क्या पागल हो, यहाँ से लोग भाग रहे और आप आ रहे हो. आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, हम भागने वाले में से नहीं है, भगाने वाले है. आणि मी तिकडे पोहोचलो आणि त्या सगळ्या लोकांना आपण सुखरूप आणले. हे आपलं उत्तरदायित्व आहे, ही आपली जबाबदारी आहे. संकटामध्ये जिथं जिथं कोणी अडकेल तिथं तिथं आपण धावून जाणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की या हिंदूंच्या हिताचा विचार करणाऱ्या संघटना एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून जे जे काही आता मी काही गोष्टी अगदी ओ ओपनली सांगू इच्छित नाही, परंतु जिथं जिथं तुम्हाला एकनाथ शिंदेची गरज पडेल तिथे हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी भाऊ म्हणून उभा राहील.
आणि म्हणून या ठिकाणी आपण एकत्र आलेलो आहे, एकत्र आलोय. मी दोन तीन ओळी सांगतो जाता जाता प्रकर्षाने, मला आठवत आहेत. आणि भगवा करात धरला, मला गुरुजींनी आपल्या म्हटलेलं आहे ते, भगवा करात धरला कधीही ना सोडू, हिंदुत्वाचे सर्व शत्रू हुडकून आम्ही गाडू, शिवसूर्य ध्येय आमच्या नीत काळजात, रणकंदनी फडकू भगवा जगामध्ये जगात. आणि म्हणून शिवसेना आणि पतित पावन संघटना हे कार्यकर्ते बघा किती मोठी ताकद आहे. आणि सगळे पतित पावन संघटनेचे लोक आहेत, आपले प्रमुख लोक आहेत, बरोबर ना. आणि मला अभिमान आहे, मला अभिमान आहे पतित पावन संघटनेचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीचा. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आता ही सुरुवात आहे आपली. आपल्याला अनेक वेळा एकत्र येऊन सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये चांगले दिवस आणायचे आहेत, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि माझा अजेंडा अतिशय क्लिअर आहे. माझा अजेंडा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवणं, सर्वसामान्य माणसाला न्याय देणं. मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हा अजेंडा आमचा आहे. प्रॉपर्टी किती मिळवली, संपत्ती किती कमवली, पैसा किती कमवला यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हा आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्व पतित पावन संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.